इयत्ता पाचवी, विषय Parisar abhyas भाग एक, पाठ चौथा, पर्यावरणाचे संतुलन स्वाध्याय. प्रश्न पहिला, काय करावे बरे? कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवायचे आहेत, तर काय करावे बरे? उत्तर, धान्याला उन्हात वाळवावे. सूर्याच्या तीव्र उन्हामुळे धान्यातील अळ्या कीटक नाहीसे होतात. ज्या हवाबंद डब्यात आपल्याला धान्य साठवून ठेवायचे आहे त्यामध्ये कडुलिंबाचा पाला ठेवावा. कडुनिंब हे कीटकाचा नायनाट करतात. चणे, पावटा यासारख्या धान्याला मातीचा लेप लावून सूर्यप्रकाशात सुकवल्याने धान्य खराब होण्याचा धोका टळतो. ज्या ठिकाणी धान्याची साठवणूक करायची आहे ती जागा स्वच्छ आणि कोरडी असावी. त्या ठिकाणी हवा खेळती असावी. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. अन्न साखळी तयार करा. बेडूक, घार, अळी, साप, गवत. तर याचं उत्तर असेल गवत, अळी, बेडूक, साप, घार. गवत अळी खाते, अळीला बेडूक खाते, बेडकाला साप खाते, सापाला घार खाते. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अन्न साखळी म्हणजे काय? उदाहरण लिहा. उत्तर, पर्यावरणातील प्रत्येक सजीव हा अन्नासाठी दुसऱ्या सजीवावर अवलंबून असतो. असे पर्यावरणातील वेगवेगळे घटक अन्नामुळे परस्परांशी जोडले गेले आहेत, म्हणून ते एका साखळीचे घटक आहेत. अशा साखळीला अन्न साखळी असे म्हणतात. अन्न साखळीचे उदाहरण, गवताला अळी खाते, अळीला बेडूक खातो, बेडकाला साप खातो आणि सापाला घार खाते. ही एक प्रकारची अन्न साखळी आहे.
आ. पर्यावरणाचे संतुलन कसे राखले जाते? उत्तर, पर्यावरणात अनेक अन्नसाखळ्या असतात. पर्यावरणातील अन्नसाखळ्यामुळे प्रत्येक सजीवाची अन्नाची गरज भागते आणि तो जगत राहतो. पर्यावरणात अशी इतरही अनेक चक्रे असतात. सजीव सजीव व सजीव निर्जीव यामध्ये परस्पर देवाणघेवाण होतच राहते. यामुळेच पर्यावरणातील अन्नसाखळ्या अबाधित राहतात. पर्यावरणातील सर्व चक्रे अखंडपणे चालू राहिले की पर्यावरणाचे संतुलन राखले जाते. प्रश्न चौथा, वनस्पतींच्या वाढीसाठी जमिनीतील कोणत्या पदार्थांचा वापर आवश्यक आहे? उत्तर, वनस्पतींच्या वाढीसाठी जमिनीतील पोषक पदार्थांची आवश्यकता असते. पालापाचोळा, प्राण्यांची मृत शरीरे, मलमूत्र हे पदार्थ कुजवण्याचे काम मातीतील सूक्ष्मजीव करतात. यामुळे मातीमध्ये वनस्पतींना पोषक असे पदार्थ तयार होतात. त्यांचा वापर करून वनस्पती वाढतात. प्रश्न पाचवा, चूक की बरोबर ते लिहा. अ. पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश होतो. उत्तर बरोबर. आ. जैवविविधता जपणे आवश्यक आहे. उत्तर बरोबर, जैवविविधता जपणे आवश्यक आहे. ई. नाकतोडा पक्ष्याला खातो. उत्तर चूक, कारण नाकतोडा पक्ष्याला खाऊ शकत नाही, तर पक्षीच नाकतोड्याला खाऊ शकतात.